नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, maharashtraचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे, तुमचं सर्वांचं मनापासून Chota Pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, आपण Chota Pudhari Big Boss Fame यूट्यूबवरती एक उपक्रम राबवलेला आहे. ज्या मतदारसंघात काही अडचणी असतील, जिल्ह्यात असतील, तालुक्यात असतील, जिथं आपल्याला जाता येत नाही तिथं तुम्ही कमेंट करा, माहिती पाठवा. तर आज एका व्यक्तीने माहिती पाठवलेली आहे, त्या व्यक्तीचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो त्या व्यक्तीने पुढे येऊन बोलण्याचा निर्णय घेतल्याबद्दल. राजूभाऊ जाधव असं त्या व्यक्तीचं नाव आहे, तालुका वाई, जिल्हा Satara. मित्रांनो, तिथून अं, ग्रामपंचायत देवगाव इथून आहेत. मित्रांनो, अं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या काळामध्ये देगावला काय झालं, जलसिंचन योजना ही मंजूर झाली, ते कामं बी चालू आहे, पण ते काम रखडलेलं आहे. पाझर तलावे असतील, बंधारे असतील, शेतीमालाला पाण्याचा प्रश्न असेल, तो अजून काही सुटलेला नाही मित्रांनो. तर मला एकच सांगायचं आहे, मी इलेक्शनमध्ये व्हिडिओ करणार होतो, पण लोक म्हणले असते राजकारणासाठी काही व्हिडिओ बनवतात नेत्यांसाठी. तर मी आता निवडणुका झाल्यात, सरकारही तीर्थावर होणार आहे, उद्या मुख्यमंत्री होईल. मला एकच सांगायचं आहे, आमदार खासदार कोणी पण तिथं व्हा झालेत, त्याच्यात काही अडचण नाही, पण तिथल्या देवगावचे प्रश्न सोडवा. आज राजूभाऊ जाधव तुमचं मनापासून आभार मानतो, तुम्ही येऊन पुढं बोललात, आज तिथल्या व्यक्तींची समस्या सुटली पाहिजे. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, आज त्या गावाला पाणी नाही, पाण्याची अडचण आहे. Devendra Fadnavis साहेबांनी सुद्धा ते मंजुरी दिली, ते काम झालंय, पण काम करा कळले हे मला कळत नाही. जर पाझर तलावाची कामं झाली तर ते देवगावमधले शेतकरी सुखी होतील. आणि ह्याच्यावर फक्त राजूभाऊंनी आवाज उठवलाय. राजूभाऊ, तुमचं मनापासून अभिनंदन करतो, पण आभार सुद्धा मानतो, कारण तुमच्यामुळं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना कळणार आहे देगावची परिस्थिती काय आहे. अजूनपर्यंत सुद्धा तिथं पाण्याचे प्रश्न सुटत नाही, म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. मला एकच सांगायचं आहे, मला तिथं यायला लावू नका, लवकरात लवकर प्रश्न सोडवा. आणि शेतकरी मित्रांनो, ह्यो व्हिडिओ इतका व्हायरल झाला पाहिजे की शेतकरी मित्रांचे प्रश्न सुटले पाहिजे. आणि अनेक काही समस्या असतील तर नक्की आपल्या ग्रुपवरती पाठवा, यूट्यूबवरती कमेंट करा, आपण प्रश्न सोडवण्याचं काम आणि सोशल मीडियावरती माहिती पाठवण्याचं काम करत जाऊ. तर हा चॅनल तुमच्यासाठीच आहे. राजूभाऊ जाधव, तुमचं मनापासून आभार. आणि राजूभाऊ जाधव या माणसासारखं गावात माणूस होणं गरजेचं आहे. आज त्यांच्या माहितीमुळं मला व्हिडिओ करता आला आणि लवकरात लवकर तिथलं काम चालू व्हायला पाहिजे हे मुख्यमंत्री Eknath shinde साहेब, Devendra Fadnavis साहेब यांच्याकडे विनंती करतोय. सरकार स्थापन करा, पण कामात अडथळा आणू नका, एवढं ध्यानात ठेवा. त्या देवगावमधले पाण्याचे प्रश्न लवकरात लवकर सोडवा. आणि तुम्ही म्हणत असाल घनश्यामजी तुम्हाला कसं काय माहीत झालं काय, तुम्हाला माहिती आहे, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. आपल्याकडे पुरावे सुद्धा आहे. ग्रुपला आपण माहिती टाकू, यूट्यूबला सुद्धा आपण पुरावे टाकणार आहेत, काळजी करू नका. पण काम लवकरात लवकर सुटलं पाहिजे. राजूभाऊ जाधव साहेब, तुम्ही माहिती दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद, आभार. जय हिंद, जय maharashtra.